नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनल successful future begins वर. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की भारतामध्ये इन्कम टॅक्सची सुरुवात कधी झाली, कोणी केली व का केली? जर तुम्हाला हे माहिती असेल तर चांगली गोष्ट आहे आणि जर नसेल माहिती तर काळजी करण्याची काहीही आवश्यकता नाही आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की भारतामध्ये इन्कम टॅक्सची सुरुवात कोणी, कधी व का केली. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. मित्रांनो, इन्कम टॅक्स म्हणजेच आयकर. याला जर आपण साध्या भाषेत म्हणायचं झालं तर आपण जे ही कमावतो त्यातील काही भाग सरकार आपल्यापासून आपल्याला सरकारला द्यावा लागतो. मित्रांनो, यालाच इन्कम टॅक्स म्हणजे आयकर म्हटले जाते. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की इंग्रजांनी भारतावर जवळपास 150 वर्ष राज्य केले. मित्रांनो, याच काळामध्ये भारतांनी 1857मध्ये इंग्रजांविरुद्ध बंड पुकारला आणि भारतामध्ये इंग्रजांविरुद्ध युद्ध झाले आणि याला स्वातंत्र्य संग्राम असे म्हटले जाते. मित्रांनो, याचे नुकसान इंग्रजांना खूप झाले होते. ही हानी, हे नुकसान कव्हर करण्यासाठी इंग्रजांनी एक योजना आखली आणि सन 1860मध्ये इन्कम टॅक्स याची सुरुवात करण्याची योजना सुरू केली. मित्रांनो, ही योजना त्या काळातले अर्थमंत्री सर जेम्स विल्सन यांनी सुरू केली. मित्रांनो, सन 1860मध्ये इन्कम टॅक्स ही योजना सुरू केल्यानंतर हा ॲक्ट भारतामध्ये लागू झाला. पण हा ॲक्ट मित्रांनो 26 वर्षच म्हणजे 1886पर्यंत लागू राहिला आणि यामध्ये बदलाव करण्यात आले आणि यालाच The Indian Income Tax Act 1886 असे म्हटले जाते. त्यानंतर या ॲक्टमध्ये 1918, 1922 आणि 1960मध्ये देखील बदलाव झाले. मित्रांनो, सप्टेंबर 1961मध्ये भारतामध्ये एक नवीन बिल पास झाले आणि 1 एप्रिल 1962मध्ये भारतामध्ये The Income Tax Act 1962 हे लागू झालं, इन्क्लुडिंग जम्मू आणि काश्मीर. आणि मित्रांनो, भारतामध्ये आत्तासुद्धा हा ॲक्ट लागू आहे. मित्रांनो, ह्या ॲक्टमध्ये 298 धारा आणि 23 अध्याय आहे. मित्रांनो, इथे मी जम्मू आणि काश्मीर याचा उल्लेख खास याच्यासाठी केला आहे, कारण त्या काळामध्ये भारतामध्ये असे काही ॲक्ट बनत होते की ज्यामध्ये भारतासाठी वेगळे आणि जम्मू आणि काश्मीर याच्यासाठी वेगळे ॲक्ट बनत होते. त्यामुळे मित्रांनो, इथे जम्मू आणि काश्मीर याचंच नाव खास घेण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आणि मित्रांनो, ही माहिती इतरांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही माहिती माहिती पडेल. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.